नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे संतनगरी शेगाव येथे आणि संतनगरी शेगावच्या काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आपल्यासोबत आहेत शेगाव शहराचे शहराध्यक्ष आणि शेगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष. शेगाव शहराध्यक्ष म्हणून आदरणीय कैलास बाप्पू देशमुख यांची निवड झाली, तर तालुका अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वरजी शेजोळे यांची नियुक्ती झाली. त्यानंतर आज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून यांची मुलाखत घेणार आहे आणि जो काही देशाच्या राजकारणामध्ये एक EVM संदर्भातला मुद्दा पेटला होता आणि वोट चोरीच्या संदर्भातला मुद्दा तापला होता, त्याच संदर्भात आपण या ठिकाणी संपूर्ण अशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम मी दोनही तालुका अध्यक्षांचं आणि शहर अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि <clears throat> पहिल्यांदा मी शहर अध्यक्षांना विचारेल की पदभार स्वीकारल्यानंतर आपल्याला काय वाटते आणि पुढची स्ट्रॅटेजी आपली काय असेल?
निश्चितच सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात आता जसं आता हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे आता निवडणुका लवकरच होणार आहेत, तसे जाहीर झाली आहे. तसं शेगाव शहरात सध्या आता प्रभाग रचना आमच्या नगर परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या आहे आणि त्याच्यात येणाऱ्या 31 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवसपर्यंत 2 दिवस अजून आपल्याला हरकतीसाठी त्यांनी राखीव ठेवलेला आहे. तो 7 दिवसाचा कालावधी आहे. काल आमची पक्ष संघटनेची बैठक झाली. बैठकीत ज्या ज्या प्रभागावर आम्हाला हरकती घ्यायच्या होत्या तशा आम्ही सूचना काल कार्यकर्त्यांपासून, नेत्यांपासून आम्ही काल त्या सूचना मागितल्या की बा कुठल्या प्रभागावर हरकत घ्यायला पाहिजे, कुठल्या प्रभागावर नाही घ्यायला पाहिजे. आणि ज्या काही हरकती आमच्याकडे आता आल्या आहेत त्या आम्ही आज ऑनलाईन त्या दाखल करून त्याच्यावर आम्ही आक्षेप नोंदवणार आहोत आणि शक्यतो प्रयत्न करू की जिथं काही चुकीच्या पद्धतीनं वॉर्ड फॉर्मेशन झालेलं आहे, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल काही वार्ड असे आहेत की जे आता मी माझं स्वतःचं घर जे होतं त्या अगोदर प्रभाग नंबर 11मध्ये मी बसत होतो, आता मी प्रभाग नंबर 14मध्ये गेलो. 3 प्रभागाचा फरक पडलेला आहे. इतकं निश्चितच फेरबदल होत नसतात, पण कुठं काय चुका झाल्या आहेत की काय झाल्या ते आता आम्ही त्याच्यावर उद्या ऑब्जेक्शन घेऊन तसं ते मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच बाप्पू, ज्या उद्देशाने आपण ही चर्चा करत आहोत त्या उद्देशाने बोलत असताना मी या ठिकाणी आवर्जून सांगेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका होतात. आता ह्या होत असताना आपल्यासोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारू की संपूर्ण तालुक्याच्या बांधणीबद्दल किंवा संपूर्ण काँग्रेसच्या स्ट्रॅटेजीबद्दल त्यांचं काय मत आहे.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका ह्या होणार आहेत, आता त्याच्यामध्ये पहिले शेगाव तालुक्यामध्ये 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती होत्या, परंतु रोकड्या ग्रामपंचायत हे नगर परिषदमध्ये गेल्यामुळे 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या कमी झाल्यामुळे आता सध्या तालुक्यामध्ये 2 जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती असंच राहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि काँग्रेस पक्ष मजबूत करून येणाऱ्या काळामध्ये या सर्व निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार.
नक्कीच काँग्रेसकडून दोन्ही चेहरे नवीन असले तरी तयारी संपूर्ण दिसत आहे. ज्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी चर्चा करतोय त्याच अनुषंगाने पुढे जात असताना मी दोन्हीही तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष दोन्ही नेत्यांना असं विचारेल की आता आपल्याला सांगत असताना शहराध्यक्षांनी सांगितलं की हरकतीच्या संदर्भात आम्ही असं ठरवलं किंवा काही हरकती नोंदवल्या. त्यांनी ज्यावेळेस एक पत्रकार परिषद घेऊन वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यानंतर वोट चोरीच्या मुद्द्यानंतर संपूर्ण मीडियातून किंवा संपूर्ण काँग्रेस पक्षाकडून त्याचा
काँग्रेस पक्षाचे जे ध्येय धोरणं आहेत, आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सर्व मिळून ते सोशल मीडियावर आम्ही आमच्या पद्धतीने त्या याचा विषयाला भांडाफोड केला, ते मुद्दे मांडायचे पण आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि करतही राहू, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि राहुलजींनी जसं सांगितलं होतं की बा आम्हाला इलेक्ट्रॉनिक डाटा पूर्ण अवेलेबल करून द्या, डिजिटल डाटा जो आहे तो, म्हणजे इलेक्शन कमिशननी तसं त्यांना अवेलेबल करून दिला नाही तर अजून बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला ते काय घोळ झाले ते नेमकं आपल्याला चित्र स्पष्ट झालं नसतं. त्याच्या व्यतिरिक्त आता हे जे नियम आहेत डाटा अवेलेबल करून ना देणं हे फक्त काँग्रेससाठीच लागू आहेत का, हा माझा प्रश्न आहे. कारण अनुराग ठाकूर जे भाजपचे एक सिनियर लीडर आहेत, त्यांनी लोकसभेच्या 6 लोकसभा मतदारसंघाचा डाटा अवेलेबल करून तिथले आकडेमोड करून दाखवली. त्यांना जर तो डाटा अवेलेबल होते तर राहुलजी गांधींना का नाही होत, हा आमचा प्रश्न आहे. तो जर डाटा आम्हाला जर दिला तर आम्ही अजून काय काय कुठं कुठं काय नुकसान झालेलं आहे, कसं काय हे सत्तेत आलेले आहेत, याचं पूर्ण भांडाफोड करून पक्ष निश्चितच याच्यावर योग्य ते कारवाई करून हे लोकांच्या नजरेत सिद्ध करून दाखवेल की हे वोट चोरीचं जे प्रकरण आहे हे 100% खरं आहे आणि हे वोट चोरीमुळेच हे लोक आज सत्तेत बसलेले आहेत. कुठंतरी यांनी लोकांच्या जनमताचा अनादर केलेला आहे, या सर्व गोष्टी त्याच्यातून स्पष्ट होतील.
वोट चोरीचा जो आरोप झाला त्यानंतरच नेमकं व्हीव्हीपॅट मशीन बंद करण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगानं जो काही निर्णय घेतला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे नेमकं इकडे वोट चोरीचा आरोप झाला आणि दुसरीकडे व्हीव्हीपॅट मशीन बंद करण्यात आलं. एकीकडे वोट चोरीचा मुद्दा तापलेला असतानाच व्हीव्हीपॅट मशीनचं बंद होणं या संदर्भात तुमचं काय मत आहे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की एक तर इलेक्शन कमिशन जे आहे ते भाजपचे कठपुतळी म्हणून काम करत आहे.
इलेक्शन कमिशन हे एक स्वायत्त संस्था आहे, त्यांनी स्वायत्तच राहायला पाहिजे. मला तुम्ही सांगा की यांना VVPAT बंद करून जो नागरिक मतदान कशाला म्हणतो आपण, की जो व्यक्ती मत देतो, मतदान करतो, त्याला हे जाणून घ्यायचा निश्चित अधिकार आहे की आपण कुठलं चिन्ह दाबलं, कुठल्या पक्षाला मतदान केलं आणि मशीनमध्ये काय गेलं. आज ज्या शंका कुशंका उपस्थित झाल्या, इलेक्शन कमिशन जर या बाबतीत ट्रान्सपरन्सी जर ठेवली असती, VVPAT जर कायम ठेवले असते तर लोकांचा तो भ्रम दूर झाला असता. त्यांना तो करायचा नाही. यांनी अर्थातच कुठेतरी चोरी चपाटीचे कामं करून भाजपला सहकार्य केलेलं आहे असा स्पष्ट आरोप आहे आमचा. त्याच्यामुळे त्यांनी ते VVPAT गायब केले, कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाजपला कसा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा होईल याच्याकडे इलेक्शन कमिशनचं पूर्ण पूर्ण लक्ष आहे. माझी मागणी हेच राहील की VVPAT जर कायम राहिले तर चोरी यांची रोखण्यात जाईल, कुठेतरी यांच्यावर एलिगेशन परत वाढतील. हे सिद्ध होऊन जाईल की लोकसभा विधानसभा ज्या झाल्या, महाराष्ट्राची विधानसभा झाली, येणारी मागची लोकसभा जी झाली 2024 मध्ये, या लोकांनी याच्यामध्ये मतदान चोरी करूनच भाजपला सत्तेत बसवलं, मतांची हे आकडेमोड करूनच सत्तेत बसवलं, हे निश्चित सिद्ध होऊन जाईल जर नगरपालिकेत जर यांनी VVPAT वापरले तर.
तर बापूसाहेब, तुम्ही आता सांगितलं की तुमची मीटिंग झाली, तुम्ही हरकती वगैरे नोंदवण्याचं आवाहन केलं, बरोबर आहे. तर काँग्रेसच्या कडून म्हणजे येणाऱ्या काळामध्ये VVPAT मशीनच्या संदर्भात काही मागणी लावून धरली जाणार आहे किंवा त्यासाठी काही एक वेगळं आंदोलन होणार आहे किंवा पक्षश्रेष्ठीकडून अशा काही सूचना किंवा असं काही पुढची स्ट्रॅटेजी ठरली आहे का?
नाही, निश्चितच आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी त्या संदर्भात मागणी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त ते निवडणूक महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त वाघमारे साहेब यांची त्यांची भेट पण झालेली आहे. सकारात्मक चर्चा झाली होती, पण शेवटी त्यांना पण काही बंधन असतील कदाचित, ते पुढं त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत काय नाही हे तर त्यांनी काही असं स्पष्ट सांगितलं नाही त्या दिवशी मुंबई बैठकीवर, पण त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या दिवशी दिला होता. म्हणजे सांगायचं असं आहे की प्रदेश पातळीवर आणि देश पातळीवर पण आम्ही VVPATची मागणी निश्चित करतच आहोत आणि तो मुद्दा आमचा कायम मागणीत राहील असती. त्याचा आता पाठपुरावा कसा करावा हे प्रदेशकडून स्थानिक लोक कसे निर्देश येतात त्याप्रमाणे आम्ही पुढचं आमचं वाटचाल करू.
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत आणि हे होत असताना आता हरकती नोंदवत असताना ज्या काही हरकती आहेत त्यामध्ये आपण आपल्या पक्षाच्या सर्वच उमेदवारांना सांगणार आहे का की बा तुम्ही हरकत घेत असताना हा एक VVPAT machine असला पाहिजे अशी एक हरकत नोंदवा म्हणून?
नाही, निश्चित अजून असं काही त्याच्यामध्ये फॉर्मॅट अजून आला नाही. VVPAT मागणीचं अजून काही असं डिसाईड झाला नाही की बाबा, कारण वॉर्ड फॉर्मेशन हा एक वेगळा प्रकार आहे आणि VVPAT हा एक वेगळा प्रकार आहे. दोन्ही एकाच संस्थेशी संबंधित विषय. कारण वॉर्ड फॉर्मेशन जे सध्या नगरपालिकेत झालेलं आहे याच्यामध्ये मुस्लिम बहुल एरियांना त्यांनी फाळणी करून ठेवली. मंदिर परिसरातला जो मातंग वस्ती होती त्याच्यामध्ये पण त्यांनी फाळणी केली आहे. कालच मला एक पत्र आलेलं आहे की मुस्लिम लहुजी सेनेच्या वतीने त्यांनी सांगितलं की आमचा हा जो वॉर्ड फॉर्मेशन तुम्ही जे केलेला आहे याच्यामध्ये आमचं मातंग समाज जो आहे तो डिवाइड झालेला आहे बऱ्याच प्रमाणात, त्याच्यामुळे आमचा सामाजिक याला थोडासा फटका बसलेला आहे, तर याच्यामध्ये काहीतरी सुधार करावा. म्हणजे बरेचसे लोक म्हणजे पक्ष पातळीच्या व्यतिरिक्त ज्या स्वायत्त संस्था आहेत, काही सामाजिक संघटना आहेत, त्या लोकांनी पण त्याच्यावर ऑब्जेक्शन हरकती नोंदवल्या आहेत. याची मी काल माहिती घेतलेली आहे. म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून लोक आता थोडे थोडे अवेअरनेस येत आहे, लोकांना आता जागरूकपणा येत आहे, निश्चित चांगली गोष्ट आहे.
नक्कीच बापूसाहेब, काँग्रेसच्या वतीनं एक नवीन चेहरा म्हणून शहरासाठी तुम्ही काम करणार आहात. तालुक्यामध्ये ज्ञानोभाऊ आहेत. नक्कीच पुढच्या काळामध्ये काँग्रेसचे खूप चांगले दिवस येतील आणि तुमच्या हातून खूप चांगले असे कार्य घडो आणि खूप चांगले दिवस पक्षाला येवो ह्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके.